लाडक्या बहिणींना 48 तासाच्या आत पैसे जमा होणार आहे. सर्व बँकांना आदेश आलेले आहे की 48 तासाच्या आत बँकांमध्ये पैसे DBT केल्या जाणार आहे. 48 तासाच्या आत सर्व राज्यामध्ये पैसे जमा होणार आहे. ही सर्वात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. परंतु हा सातवा हप्ता कुणाला मिळणार आहे आणि कुणाला न मिळणार आहे या संदर्भात देखील खूप मोठं अपडेट आलेलं आहे. परंतु ज्या महिला पात्र ठरल्या आहेत त्यांना 26 जानेवारीपर्यंत पैसे जमा होणार आहे. परंतु ज्या लाडक्या बहिणींचे पैसे जानेवारीमध्ये आले नाही त्यांचे फेब्रुवारीमध्ये 2 महिन्यांचे सोबत पैसे मिळणार आहेत. जानेवारी हप्त्याचे वाटप करायला 26 जानेवारीच्या आत सुरुवात होईल असे आदितीताई तटकरे यांनी सांगितले. लाडक्या बहिणींसाठी ही अतिशय आनंदाची खुशखबरी आहे. सातव्या हप्त्यासोबत आठव्या हप्त्याचे पण पैसे मिळणार आहे असे आदितीताई तटकरे या म्हणाल्या. आणि ज्या बहिणींच्या खात्यामध्ये जानेवारी महिन्यामध्ये पैसे येणार नाहीत त्यांचे पैसे आम्ही फेब्रुवारी महिन्यात 2 महिन्याचे पैसे सोबत देऊ असे त्यांनी सांगितले. लाडक्या बहिणींना थोडीफार वाट पाहावी लागणार आहे असे त्या म्हणाल्या. ज्यांना डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळाला नव्हता त्यांना देखील फेब्रुवारी महिन्यामध्ये हप्ता मिळणार आहे, कारण बऱ्याचशा लाडक्या बहिणींची नावे यादीमधून गहाळ झाली आहेत असे सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. कोणाला पैसे मिळणार आणि कोणाला नाही मिळणार याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली आहे. स्वतः आदिती तटकरे मॅडम न्यूज चॅनलशी बोलताना म्हणाल्या की पूर्ण राज्यात आम्ही पैसे वाटप करणार आहोत, परंतु एकाच दिवशी संपूर्ण जिल्ह्यात पैसे वाटप करता येत नाही. तरी देखील आम्ही सांगितल्याप्रमाणे 2 दिवसाच्या आत म्हणजे 26 जानेवारीच्या आत 48 तासाच्या आत आम्ही सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे DBT करू असे देखील आदितीताई तटकरे म्हणाल्या. आणि जानेवारी महिन्यामध्ये 1500 रुपये येतील आणि 3 मार्च नंतर 2100 रुपये मिळतील असे देखील त्यांनी सांगितले. कारण 3 मार्चला अर्थसंकल्प होणार आहे, त्यामुळे 3 मार्चच्या नंतर पुढला जो महिना राहील एप्रिल महिना, त्या महिन्यामध्ये आम्ही 2100 रुपये लाडक्या बहिणींना देऊ असे आदितीताई यांनी सांगितले. शासनाकडून एक मोठा म्हणजे 3700 कोटीचा चेक बँकांना दिलेला आहे. राज्यातल्या बहिणींना खुश करण्याचा प्रयत्न सरकारचा आहे. आदितीताई तटकरे म्हणाल्या की आम्ही एकाही अपात्र महिलेचे पैसे परत घेणार नाही. सरसकट सर्व लाडक्या बहिणींना पैसे मिळतील. आता कुठल्याही बहिणीचे पैसे बंद होणार नाही असे आदितीताई तटकरे म्हणाल्या. निकष लावणार नाही, परंतु यामध्ये अशा काही लाडक्या बहिणी आहेत की ज्या बहिणींना फेब्रुवारी महिन्यापर्यंत वाट पाहावी लागणार आहे आणि यामध्ये अशा काही बहिणीसुद्धा आहेत की ज्यांना आजपर्यंत एकही रुपया मिळाला नाही. अशा कोणत्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना फेब्रुवारी महिन्यापर्यंत वाट पाहावी लागणार आहे आणि अशा कोणत्या लाडक्या बहिणी आहेत की ज्यांना 1500 रुपये जमा झाल्यानंतर 2100 रुपये महिनासुद्धा मिळणार आहे आणि लाडक्या बहिणींच्या खात्यात गॅस सिलेंडरचे 830 रुपयेसुद्धा मिळणार आहे. तुम्हाला एकच काम करायचे आहे, तुम्हाला तुमचे आधार लिंक आहे की नाही हे बघून घ्यायचे आहे. सर्वच पात्र लाडक्या बहिणींना पैसे येणार आहे. फक्त पैसे कोणाला येणार नाही तर ज्या लाडक्या बहिणी अपात्र आहेत त्यांना पैसे येणार नाही. ज्यांच्याकडे सरकारी नोकरी आहे, ज्यांच्याकडे टॅक्स भरण्यात येतो, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे आणि ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखाच्या वर आहे अशा बहिणींना पैसे येणार नाही. या बहिणी फक्त यातून वगळण्यात येणार आहे, अन्यथा कुठल्याही लाडक्या बहिणींच्या अर्जाची छाननी होणार नाही. ज्या महिला लाडकी बहीण योजनेला पात्र नाही त्या महिला स्वतः अर्ज करून आमचे उत्पन्न जास्त आहे असे म्हणून आमचा लाभ परत घ्या असे स्वतः म्हणाल्या, असे आदितीताई तटकरे यांनी सांगितले. सरकार कुणाकडूनही लाडकी बहीण योजनेचे पैसे परत घेणार नाही, त्यामुळे लाडक्या बहिणींनी कोणत्याही संभ्रमाला बळी पडू नये असे आवाहन आदितीताई तटकरे यांनी केले. आम्ही आतापर्यंत कुठलाही लाभ परत घेतलेला नाही आणि कोणाच्याही खात्यातून आम्ही पैसे वापस घेणार नाही असे देखील आदितीताई तटकरे म्हणाल्या. याबाबतचा कुठलाही निर्णय विभाग किंवा शासन स्तरावर झालेला नाही असे देखील आदितीताई तटकरे म्हणाल्या. शासन म्हणून आम्ही एकाही लाभार्थ्याच्या लाभाला हात लावला नाही, तसेच त्यांच्याशी संपर्क करून आम्ही त्यांची कुठलीही माहिती मागवलेली नाही. सुमारे 4.5 महिला आतापर्यंत अशा आहेत ज्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ पात्र नसताना घेतलेला आहे. त्यांच्याकडे जी माहिती आलेली आहे स्वतःहून की त्या ठिकाणी आमचा लाभ बंद करण्यात यावा, तसेच त्यांच्याकडून काहीही रिफंड वगैरे घेतलेले नाहीत. तसेच या योजनेचा जानेवारीचा हप्ता 26 जानेवारीपर्यंत लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा करण्यात येईल अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. तर बघा, हा जो हप्ता आहे हा 26 जानेवारीपर्यंत जमा होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. बघा, त्या ठिकाणी जी काही प्रेस कॉन्फरन्स होती, त्यांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे तर मी ती स्वतः लाईव्ह पाहिलेली होती. त्यांनी जी दुपारी कॉन्फरन्स घेतली होती ती मी स्वतः पाहिली होती. त्यामध्ये त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे, जानेवारी महिन्याचा हा जो हप्ता आहे म्हणजे 7वा हप्ता जो आहे जानेवारीचा, तो सुद्धा आज किंवा उद्या बँकेत आम्ही DBT करू असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे 26 जानेवारीच्या पहिले किंवा 26 जानेवारीच्या 2 दिवस आसपास आम्ही लाडक्या बहिणींच्या खात्यात हप्ता जमा करू असं त्यांनी सांगितलं. बघा, 3 ते 4 दिवस पैसे यायला लागतात आणि संख्या ही 2 कोटी 46 लाखाच्या जवळपास आहे. त्यामुळे बघा, आजपासून जर सुरुवात झाली तर 26 जानेवारीपर्यंत किंवा 26 जानेवारीच्या 1-2 दिवस मागे पुढे पैसे जमा व्हायला लागतात. पुढे पहा आदिती तटकरे जे म्हणाल्या, सरकारची कुठलीही योजना असू द्या, विशिष्ट कालावधीनंतर किंवा सालाबादाप्रमाणे प्रत्येक योजनेची स्क्रुटिनी ही होतच असते. संजय गांधी निराधार योजनेतसुद्धा दरवर्षी पात्रता अपात्रता तपासली जाते. सिलेंडर सबसिडी योजनेचेही तसेच आहे. त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेची पात्रता अपात्रता तपासली जाणे ही नित्यनियमाने होणाऱ्या प्रक्रियेसारखीच आहे. यात काहीही नवीन नाही. योजना नवीन असल्याने आणि पहिलेच वर्ष असल्यामुळे त्याबाबत संभ्रम निर्माण करण्यात येत आहे, असे देखील आदितीताई तटकरे यांनी म्हटले. आदिती तटकरे म्हणाल्या, लाडकी बहीण योजनेला एक वर्षही झालेलं नाही. त्याबद्दल काही समज पसरवले जात आहे. आम्ही आजपर्यंत एकाही महिलेचा लाभ त्यांच्या इच्छेविना काढून घेतलेला नाही. ज्यांना सरकारी नोकरी लागली आहे व ज्यांनी आम्हाला तसे कळवले आहे व आम्ही शासनाच्या योजनेचा लाभ घेत नाही असे सांगितले असेल तर वेगळी गोष्ट आहे. परंतु आम्ही कुठल्याही लाभार्थी महिलेचा लाभ त्यांच्या इच्छेविना काढून घेतलेला नाही. तसेच स्क्रुटनीमध्ये लाभ परत घेण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, असे देखील आदितीताई तटकरे यांनी म्हटले. अशाच महिलांचे लाभ आम्ही परत घेतलेले आहे. योजनेचे मूल्यमापन होतच असते. ही माहिती रोज बदलत असते, असंही त्यांनी स्पष्ट केलं.